लग्नानंतरची ती पहिलीच रात्र. तिच्याजवळ नवरा म्हणून जो पुरुष होता त्याच्या जवळ येण्याचा तिचा तो पहिलाच अनुभव होता. त्या रात्रीविषयीच्या तिच्या मनात काहीशा वेगळ्याच कल्पना होत्या. काहीशा अस्पष्ट आणि स्वप्नाळू अशा तिच्या कल्पना. तसेच तिच्या मैत्रिणीसोबतच्या गप्पांमधून तिने लग्नाच्या पहिल्या रात्रीच्या कल्पना रंगवल्या होत्या. पण तिच्या स्वप्नाचा चकणाचूर झाला. तिचं नाव होतं आदिती. लहानपणापासूनच खूपच हुशार आणि रंगरूपाने खूप काळी. पण तिचे मन खूप सुंदर होते. तीन भाऊ आणि आदिती अशी एकुलती एक लाडकी बहीण. तीन भाऊ, आदिती आणि आईवडील असं त्यांचं एकत्र कुटुंब होतं. आदितीच्या सगळ्या भावाची लग्न झाली. ते तिघेही आपापल्या संसारात रमले होते. पण ह्या मोठ्या घरात आदितीला खूप एकटं वाटायचं. कॉलेजच्या दिवसामध्ये आणि पुढे नोकरीच्या ठिकाणी ती मुलामुलींमध्ये जिवलग मैत्री बघायची. जोडीदाराबरोबर हातात हात घालून आणि खांद्यावर विसावणारी मुलामुलींची जोडी पाहिली की तिला असंच वाटायचं. मनातल्या मनात पुटपुटायची, मला असा जोडीदार कधी भेटेल? आदितीचं वयसुद्धा वाढत होते, पण लग्न काही केल्या जमत नव्हतं. म्हणून घरच्यांना आदितीची खूप काळजी वाटत असे. आदितीला एकटेपणाने घेरले होते. आदिती स्वतःहून नकार कधीच सांगत नव्हती, पण तिला बघूनच मुले नकार देत असे. आदितीच्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा की मी रंगरूपाने काळी असल्यामुळे माझं लग्न जमत नाही. पुरुष अशा काळ्या मुलीचा का तिरस्कार करतात? माझं रंगरूप बघता घरच्यांना माझ्यासाठी जोडीदार पाहणं किती कठीण होत आहे हे असे तिला नेहमी वाटत असे. मी आयुष्यभर लग्न न करता राहू का? मला कधीच लैंगिक सुख आयुष्यात मिळणार नाही का? हे असे अनेक प्रश्न तिला भडावून सोडायचे. अखेरीस पस्तीसाव्या वर्षी आदितीला एका चाळीस वर्षातल्या किशोरने पसंत केले. घरातील सगळी मंडळी अगदी खुश होते. आदितीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बऱ्याच वर्षानंतर आईवडिलांची काळजी मिटली. पण कोणाला थोडं माहीत होते की हा आनंद आदितीच्या चेहऱ्यावर फार काळ काही टिकणार नाही. रीतसर पद्धतीने लग्नाची बोलणी झाली. मोठ्यांची बोलणी झाल्यावर अखेरीस किशोर आणि आदितीला एकांतात वेळ घालवायला मिळाला. किशोर एक इंजिनियर होता आणि सरकारी कर्मचारीसुद्धा. मुंबईसारख्या शहरात स्वतःचा मोठा फ्लॅट होता. आदिती आपल्या जोडीदाराला बघूनच खूप उत्साही होती. किशोर मात्र आदितीपासून दोन हात लांबच राहायचा. आदितीने आपल्या सर्व भावना किशोरला सांगितल्या, पण त्याने तिला त्याचा कधीच प्रतिसाद दिला नाही. उलट किशोरला तिच्या बोलण्यामध्ये काहीच रस वाटत नसे. हे बघून आदितीला सुरुवातीला थोडं वेगळंच वाटलं. ह्याबद्दल आदितीने आपल्या आईला सुद्धा सर्व गोष्टी सांगितल्या. पण आईने एवढे सांगितले की पहिली वेळ असेल त्याची, मुलं थोडी लाजतात. थोड्या कालांतराने आदिती आणि किशोर लग्नाच्या बेडीमध्ये अडकले.
लग्नाच्या पहिल्या दिवशी अगदी पारंपरिक पद्धतीने आदिती दुधाचा ग्लास घेऊन किशोरच्या खोलीमध्ये गेली. पुढे काय घडणार याची जरासुद्धा आदितीला कल्पना नव्हती. किशोरने अगदी आदितीकडे बघितले सुद्धा नाही. उलट तो लग्नाच्या पहिल्या दिवशी खोलीमधून बाहेर निघून गेला. आदिती मात्र विचारातच पडली. असे किशोरने का केले असेल? मी रंगरूपाने काळी आहे हे तर कारणीभूत नसेल ना या सर्व गोष्टीमागे? अशी ती विचार करायला लागली. आदिती मात्र विचारात पडली. आदितीला वाटले, लग्नाच्या पहिल्या दिवशी माझा नवरा मला मिठीत घेईल, मला खूप स्वप्न दाखवेल, मला घट्ट जवळ घेईल, रात्रभर माझ्यावर प्रेमाची उधळण करेल. पण असे काहीच झाले नाही. किशोरने असे वागून आदितीला प्रचंड गोंधळात टाकले. दुसऱ्या दिवशी आदितीने किशोरला विचारले, तब्येत तर तुमची बरोबर आहे ना? त्यावर किशोर हो असे उत्तर दिले आणि बाहेर निघून गेला. आदितीला अगदी कळेनासं झालं. म्हणून न राहवता तिने सासूबाईंना विचारले. तर सासूबाईंनी सांगितले, तो लहानपणापासूनच खूपच लाजरा. शाळेत कॉलेजमध्ये मुला मुलींशी तो असेच बोलणं टाळायचा. शेवटी तो मुलांच्या शाळेत शिकलेला आणि बहीण नसल्यामुळे मुलीशी बोलायची त्याची सवय नाही. अशी सासूबाईंनी सारवासारव करणारी उत्तरं दिली. हे ऐकून आदितीला हसायलाच आले. रोजचे हे असेच चालू राहिले. आदितीच्या मनातलं काहूर काही संपत नव्हतं. तिच्या अस्वस्थतेचे श कारण शरीरसुख नव्हते. किशोर तिला स्पर्शसुद्धा करायचा नाही, बोलायचा सुद्धा नाही. असे आदितीला वाटू लागले की कदाचित दबावाखाली तर येऊन किशोरने लग्न नाही केले ना? हे कोणाशी बोलायचे तिला कळतसुद्धा नव्हते. माहेरच्या लोकांशी मोकळेपणाने बोलू शकत नव्हती. आदिती खूप आनंदात आणि आपल्या संसारात तिचं मन रमलं आहे असाच त्यांचा गैरसमज असाच त्यांचा समज होता. आदितीच्या सहनशक्तीचा मात्र अंत होत होता. ह्यातून लवकरात लवकर तिला मार्ग काढायचा होता. एक दिवस सासू सासरे एका कार्यक्रमाला गेले असताना घरात किशोर आणि आदिती हे दोघेच होते. किशोर आपल्या खोलीमध्ये पुस्तक वाचत होता. तेव्हाच आदितीने खोलीचा दरव दरवाजा लावला आणि किशोरला विचारले, तुला मी आवडत नाही का? मी बघते तू नेहमी माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो. पुरुष स्त्रीच्या सौंदर्याबद्दल किती बोलतात, पण तुझ्या तोंडातून एकही अक्षर आतापर्यंत मी ऐकले नाही. तू कोणाच्या दबावाखाली येऊन तर लग्न नाही केलेस ना? हे ऐकून किशोर थोडा वेळ स्तब्ध झाला आणि म्हणाला, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हीच संधी साधून आदिती त्याच्या अजून जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा एकही अवयव उत्तेजित झाला नाही. हे सगळं पाहून आदिती समजून गेली की माझा नवरा नपुसंक आहे. आणि यावर किशोरने एकच उत्तर दिले, तू कोणासोबत सुद्धा संबंध ठेव, माझी काहीच हरकत नाही. उलट त्यातून जन्म देणाऱ्या मुलाला मी माझे नाव लावीन. अशी भयावह कल्पना आतापर्यंत कोणत्याच पत्नीने ऐकली नसेल.
इथेच सर्व स्पष्ट झाले. त्याने आदितीला फसवले होते आणि आपली, आपल्या कुटुंबाची अब्रू वाचवण्यासाठी काकुळतीला येऊन त्याने तिला सांगितले, कृपया करून हे तू कोणालाच सांगू नकोस, मला घटस्फोट देऊ नकोस. पण आदितीने मात्र आपला निर्णय घेण्याचा आपला निर्णय घेतला तो म्हणजे घटस्फोट देण्याचा. आदितीच्या अगदी सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. आदितीने आपल्या जोडीदाराबरोबर रंगवलेली स्वप्न मातीत मिळाली. दोन वर्षात आदिती आणि किशोर ह्या दोघांचा घटस्फोट झाला. किशोरने आपल्यातला असलेला व्यंगदोष लग्नाच्या आधीच जर का आदितीला सांगितला असता तर आज आदितीचे आयुष्य काही वेगळे असते हे सांगायला काही हरकत नाही. मराठी कथा आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.